तर पैशाच्या बाबतीत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कमतरता वाटते आहे का? किंवा पैशाबाबत कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला तुमच्या आयुष्यात जाणवते आहे का? तुम्ही ही ही चूक तर एक चूक तर करत नाही आहात ना? ते नक्की तुमच्या आयुष्यात तपासून पहा. तर पैसा म्हणजेच लक्ष्मी. तर लक्ष्मी कुठे वास करते? हे लक्ष्मी वास करते अन्नामध्ये, लक्ष्मी वास करते धरतीमध्ये, लक्ष्मी वास करते मातीमध्ये, मातीच्या दिव्यांमध्ये, लक्ष्मी वास करते स्त्रीमध्ये. तर अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष्मीचा वास असतो, लक्ष्मी स्वतः असते. पण तुम्ही कधी अन्नामध्ये लक्ष्मी असते, पण बऱ्याचदा तुम्ही म्हणतात का, अरे तू हे जेवण केलं ते बरोबर झालं नाही, तू अरे हे कसं बनवलंय, किंवा कुठल्याही प्रकाराला कोणीही केलेल्या अन्नाला नावं ठेवता का? कारण ते अन्न शेवटी कसंही असलो, मीठ कमी असू दे किंवा जास्त असू दे, साखर कमी असू दे किंवा जास्त असू दे, शेवटी ते अन्न आहे आणि त्या अन्नामध्ये असते लक्ष्मी. त्या अन्नाला जरी तुम्ही कसं झालं, अरे ह्याला चवच नाही, अरे ही बेचवच आहे, अरे अशी कशी केली, अरे पोळी करपलीच, पण त्यामध्ये असते लक्ष्मीचा वास. तर तुम्ही कळत ना कळतपणे त्या अन्नाला नावं ठेवून तुम्ही लक्ष्मीला नावं ठेवताय. तर अशा छोट्या मोठ्या चुका ज्या आपल्याला माहीतही नाहीये, तर लक्ष्मी रिलेटेड तुम्ही करत असाल तर तुम्ही त्याचा अनादर करत आहात त्या लक्ष्मीला नावं ठेवून. जर एखाद्या व्यक्तीचा साधं तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीचा, मित्राचा अनादर केला तर तो तुमच्याकडे येईल का? नाही ना. मग एक लक्ष्मीचा अनादर केलात, मग भले तुम्ही त्या अन्नाला नावं ठेवून केला असेल तर तो अनादरच होईल, तर मग लक्ष्मी कशी येणार तुमच्याकडे? तर तुम्ही तुमच्या आयुष्यात वाकून बघा, तुम्ही ही चूक करत आहात का? तर करत असाल तर नक्कीच थांबवा. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही आयुष्यात लक्ष्मी रिलेटेड करत आहात का हे नक्की तपासून बघा. आणि या छोट्या छोट्या चुका सुधारूनच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आयुष्यात येणाऱ्या लक्ष्मीच्या मार्गाला वाट मोकळी करून देतात. सो नक्की कमेंट करून कळवा की तुम्ही अन्नाला नावं ठेवतात का स्वतःच्या किंवा इतरांच्या. ते करणं थांबवा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत. मी Deepa, author of 4 book, पैसा आणि श्रीमंती, पापा कहते, प्रारंभ आणि प्रारब्ध. चारही पुस्तकं अवेलेबल आहेत अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Till then, big smile on your face. Stay tuned. Bye bye. Thank you.